नमस्कार मित्रांनो, जीवन आणि अध्यात्मामध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या भागात आपण समजलो की धर्म आणि अध्यात्म यात काय फरक आहे. आज आपण अजून एक गोंधळ दूर करणार आहोत. धर्म, पंथ आणि संप्रदाय यात नेमका फरक काय आहे? आपण अनेकदा ऐकतो, मी हिंदू धर्माचा, मी बौद्ध पंथाचा, मी रामानुज संप्रदायाचा. हे शब्द, तिन्ही शब्द वेगवेगळे आहेत, एकसारखे नाही. चला तर अगदी सोप्या भाषेत हे समजून घेऊया. धर्म म्हणजे संपूर्ण जीवन जगण्याची दिशा, आपल्या आचार विचारांचा पाया, तो निसर्गाशी, समाजाशी आणि आत्म्याशी जोडणारा मार्ग आहे. उदाहरणार्थ हिंदू धर्म, बौद्ध धर्म, ख्रिश्चन धर्म, इस्लाम धर्म हे सगळे वेगवेगळे धर्म आहेत. पंथ म्हणजे त्या धर्मातला एक विशिष्ट विचार मार्ग. जसं एकाच शाळेत वेगवेगळे विषय असतात, तसं धर्मात वेगवेगळे पंथ असतात. उदाहरणार्थ हिंदू धर्मात शैव पंथ, वैष्णव पंथ, शाक्त पंथ हे सर्व वेगवेगळे मार्ग आहेत, पण उद्देश एकच, परमेश्वराशी एकरूप होणं. संप्रदाय म्हणजे त्या पंथांचं अनुसरण करणारी एक परंपरा, एक गुरु परंपरेचा प्रवाह. उदाहरणार्थ वैष्णव पंथात रामानुज संप्रदाय, माधवाचार्य संप्रदाय, वल्लभाचार्य संप्रदाय असे विविध प्रवाह आहेत. महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे. प्रत्येक संप्रदाय आपल्या गुरुच्या शिकवणीप्रमाणे अध्यात्म समजवतो आणि त्याचा प्रचार करतो. म्हणजे भक्त धर्म हा महासागर आणि पंथ म्हणजे त्या समुदायातील एक प्रवाह आणि संप्रदाय म्हणजे त्या प्रवाहातील एक विशिष्ट लाट. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे, पण उद्देश एकच, सत्य, प्रेम आणि आत्मज्ञान याकडे जाणं. आपल्या भारतात एवढी विविधता असूनही सगळ्यांचा हेतू एकच आहे. एकम सत विप्रा बहुधा वदंती, म्हणजे एकच सत्य एकच आहे, पण त्याच्याकडे जाणारे मार्ग अनेक आहेत. म्हणून कोणी कोणत्या पंथाचा, कोणत्या संप्रदायाचा आहे यावरून मतभेद नको. महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःचा मार्ग श्रद्धेने आणि प्रामाणिकपणे चाललो पाहिजे. पंथ आणि संप्रदाय आपल्याला दिशा देतात, पण शेवटी प्रवास तर आपल्या अंतर्मनाचा असतो. म्हणून दुसऱ्याचा मार्ग वेगळा असला तरी तो चुकीचा नाही. प्रत्येक मार्ग एकाच सत्याकडे नेणारा आहे, फक्त आपली दृष्टी खुली असावी. मित्रांनो, पुढच्या भागात आपण भक्तीबद्दल बोलूया, कारण भक्ती ही अध्यात्माची गोड बाजू आहे. आपल्याला परमेश्वराशी ती थेट जोडते. तो भागही नक्की ऐका. धन्यवाद.